आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे जिल्हानिहाय आढावा बैठका सुरू आहे. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हा आढावा बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यात आलाय. या बैठकीमध्ये अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी अमरावती जिल्ह्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, दहा नगरपालिका, दोन नगरपंचायतींमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती, गतकाळातील पार्श्वभूमी, मतदारसंघनिहाय परिस्थिती, संघटनात्मक बळकटी आणि संभाव्य इच्छुक उमेदवार आदींबाबत विस्तृतपणे माहिती दिली आहे. यावेळी बैठकीला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, सौ रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके, ज्येष्ठ नेतेगण तसेच अमरावती जिल्ह्यातील ज्येष्ठ महिला पदाधिकारी सुरेखाताई ठाकरे, यश खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शहर प्रशांत डवरे, ग्रामीण अध्यक्ष संतोष महात्मे, माजी सभापती अविनाश मार्डीकर, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, माजी उपमहापौर शेख जफर आदींसह स्थानिक प्रमुख पदाधिकारी होते. या बैठकीच्या अनुषंगाने अमरावतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी हे कालच मुंबईत दाखल झाले होते. आजच्या बैठकीत त्यांना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांचं मार्गदर्शन लाभलंय. Bureau report, R C N news.